नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण ही योजना राबवण्याची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? ही योजना राबवण्याची जबाबदारी महिला आर्थिक विकास महामंडळाकडे सोपवली आहे. कोणते कण हृदयरोग आणि श्वसनाच्या आजाराला कारणीभूत ठरणाऱ्या P M two point five या प्रदूषकाच्या वर्गामधील सर्वात मोठे घटक आहे? नायट्रोजन कण हृदयरोग आणि श्वसनाच्या आजाराला कारणीभूत ठरणाऱ्या P M two point five या प्रदूषकाच्या वर्गामधील सर्वात मोठे घटक आहे. भारताने सॉलिड फ्युएल डक्टेड प्रणोदन समर्थित क्षेपणास्त्राची चाचणी उड्डाण यशस्वीपणे पार पाडले. या क्षेपणास्त्राचे नाव काय आहे? या क्षेपणास्त्राचे नाव आहे रामजेट. महाराष्ट्र आयपॉडवरील पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? महाराष्ट्र आयपॉडवरील पहिले मराठी वृत्तपत्र आहे लोकसत्ता. भारतीय प्राणीशास्त्रीय सर्वेक्षण आणि भारतीय वनस्पतीशास्त्रीय सर्वेक्षणाच्या प्रकाशनानुसार दोन हजार सतरा साली वनस्पती आणि प्राण्यांचे किती प्रजाती शोधल्या? पाचशे एकोणचाळीस प्रजाती शोधल्या. कोणी स्लोव्हाकिया या देशाच्या प्रथम महिला राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली? जुझाना कापुतोवा या स्लोव्हाकिया या देशाच्या प्रथम महिला राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. सतरावी सार्क शिखर परिषद कोठे भरली होती? अड्डू शहर, मालदीव येथे भरली होती. महाराष्ट्र राज्यातील किती शिक्षकांना सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे? महाराष्ट्र राज्यातील एकशे आठ शिक्षकांना सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. संयुक्त राष्ट्रांनी घोषित केल्यानुसार जून दोन हजार बावीसपासून तुर्कीचे नवीन नाव काय आहे? संयुक्त राष्ट्रांनी घोषित केल्यानुसार जून दोन हजार बावीसपासून तुर्कीचे नवीन नाव आहे तुर्कीये.
मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. सुशासन दिन कोणत्या तारखेस साजरा करण्यात आला? सुशासन दिन पंचवीस डिसेंबर या तारखेला साजरा करण्यात आला. कोणी महाराष्ट्र भाववाढी विरुद्ध लाटणे मोर्चा काढला होता? श्रीमती मृणाल गोरे यांनी महाराष्ट्र भाववाढी विरुद्ध लाटणे मोर्चा काढला होता. I I T दिल्लीच्या नियामक मंडळाच्या अध्यक्षपदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर विजय भाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रात हुतुतू कोणत्या खेळाला म्हणतात? महाराष्ट्रात हुतुतू कबड्डी या खेळाला म्हणतात. कोणत्या जिल्ह्यात बावनथडी प्रकल्प आहे? भंडारा जिल्ह्यात बावनथडी प्रकल्प आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना एकोणीसशे पंचावन्न या साली झाली. केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशेब तपासण्याचे काम कोण करतो? केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशेब तपासण्याचे काम नियंत्रण व महालेखापाल हे करतात. प्रकल्प सतरा अंतर्गत बांधण्यात आलेली दुसरी स्वदेशी निर्मिती युद्धनौका कोणती? प्रकल्प सतरा अंतर्गत बांधण्यात आलेली दुसरी स्वदेश निर्मित युद्धनौका I N S Satpura ही आहे. भारतात टिंबटिंब हे फ्रेंचांचे प्रमुख व्यापारी केंद्र होते. भारतात पॉंडिचेरी हे फ्रेंचांचे प्रमुख व्यापारी केंद्र होते. भारतात कोणत्या उच्च न्यायालयाने सर्वप्रथम ई कोर्ट सुरू केले? भारतात हैदराबाद उच्च न्यायालयाने सर्वप्रथम ई कोर्ट सुरू केले. महाराष्ट्रातील कोणते शहर सरोवरांचे शहर म्हणूनही सर्वज्ञात आहे? महाराष्ट्रातील ठाणे हे शहर सरोवरांचे शहर म्हणूनही सर्वज्ञात आहे. जागतिक ग्राहक दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. भारतात आधुनिक रसायन उद्योगाचा पाया कोणी रचला? भारतात आधुनिक रसायनचा उद्योगाचा पाया पी सी रॉय यांनी रचला.
खालीलपैकी वली पर्वत कोणता? खालीलपैकी वली पर्वत आहे हिमालय पर्वत. स्वामी कादंबरीचे लेखक कोण आहेत? स्वामी कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. तिरंगी ध्वजाला राष्ट्रध्वज म्हणून कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? तिरंगी ध्वजाला राष्ट्रध्वज म्हणून बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी स्वीकारण्यात आले. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.